महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक चालतं बोलतं विश्वविद्यापीठ. त्यांच्या व्यवस्थापन कौशल्याची महती सांगण्याच्या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
Hello, thank you so much Mary Paul and Lafi Paul and for this wonderful performances. Please कुठेही जाऊ नका.
महाराजांवरील हा आगळावेगळा कार्यक्रम आपल्या प्रभागात आयोजित करण्यासाठी जरूर संपर्क करा.
अतिशय सुंदर कार्यक्रम आपल्या पुढे सादर करत आहेत सप्तसूर अकॅडमीचे राहुल सोनावणे यांची टीम, शिवाजी महाराज the management गुरु. मी मनीषाला विनंती करते की थोडक्यात त्यांची माहिती करून द्यावी.
राहुल रामचंद्र सोनावणे असं त्यांचं नाव आहे. हे परमानंद शास्त्र अभ्यासक, समुपदेशक, संगीत अभ्यासक, शैक्षणिक सल्लागार, गायक तसेच निवेदक, लेखक, खेळाडू असं एकंदरीत त्यांचं चतुरस्र अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. तर आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. ते घेऊन येत आहेत छत्रपती शिवाजी महाराज the management गुरु.
तुम्ही विचार करा की 15व्या 16व्या वर्षी एक खेळण्याचा वय असलेला माणूस, खेळण्याचा वय असलेला मुलगा तीन तीन किल्ले जिंकतो, लोकांमध्ये स्फुरण निर्माण करतो. प्रत्येक गोष्टीमध्ये प्लॅनिंग होतं, दूरदृष्टी होती, विजन होतं, जे आज मॅनेजमेंटमध्ये शिकवलं जातं. रोहिडेश्वराचं साक्षी राखून ज्यावेळेस त्यांनी शपथ घेतली बेल वाहून शिवपिंडीला, त्यावेळेस त्यांच्या डोक्यात क्लिअर व्हिजन होतं की स्वराज्य म्हणजे काय असलं पाहिजे. क्लिअर व्हिजन, स्वराज्य कसं असलं पाहिजे, जनतेचा राजा कसा असला पाहिजे, जनतेचा सेवक कसा असला पाहिजे, हे व्हिजन घेऊन महाराज निघाले. पहिला गड जिंकला, दुसरा गड जिंकला, जावळी जिंकली.
मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आपण जे जे काही कराल ते लढणं. लढणं म्हणजे प्रत्यक्ष गोळी घालणं ते नाही. आपण जे काम करताय त्या कामामध्ये तुम्ही सक्सेसफुल होणं ते म्हणजे लढणं. लढून मरावं मरून जगावं हेच आम्हाला ठाव. आणि ह्या माणसाच्या मॅनेजमेंटची गोष्ट म्हणजे बघा की पहिले त्याने खेळता खेळता त्याने मुलं जमा केली, त्या मुलांवर संस्कार केले. एक त्या काळात आवश्यक म्हणून लाठी काठी तलवार हे याचे संस्कार केले. त्यांना त्यांच्या मनामध्ये त्यांनी पेरलं की आपल्या आईवडिलांना वाचवलं पाहिजे, शेजार पाजाऱ्यांना वाचवलं पाहिजे, आपल्या गावाला वाचवलं पाहिजे. हे संस्कार त्यांनी केले.
ह्याला मॅनेजमेंट म्हणतात. सगळ्यात उत्तम कारागीर जे आहेत ते लुई व्हर्ताव यांच्यासोबत मदतीला द्या, ते शिकतील आणि त्यांचं शिक्षण जे आहे ते शिक्षण आपल्याला आरमार उभं करू देईल. याला म्हणतात ते दूरदृष्टी, विजन. घनदाट जंगलातून जायचं, ती सुरत लुटायची, तिथला सगळा खजिना घ्यायचा, तिथल्या सगळ्या सैनिकांची ज्यांना हरवलं त्यांची हत्यारं घ्यायची आणि परत सुखरूप महाराष्ट्रात यायचं. ह्याला जे नियोजन लागतं ते मॅनेजमेंट.
म्यानातून उसळे तरवारीची पात.
वेडात मराठे वीर दौडले सात.
सुभेदाराच्या सुनेचा बुरखा काढला गेला. अप्रतिम सौंदर्य, अप्रतिम सौंदर्य पाहता क्षणी महाराजांच्या तोंडातून शब्द निघाले, आमची आई जर एवढी सुंदर असती तर आम्ही एवढेच सुंदर निपजलो असतो. परस्त्रीसाठी एवढी सुंदर भावना जगामध्ये कोणाकडे असू शकत नाही. आणि हाच संदेश त्या काळच्या संपूर्ण रयतेमध्ये होता की महाराज जो आहे रयतेचा वाली आहे. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. इतकाच महाराजाने पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोथळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी.
महाराजांवरील हा आगळा वेगळा कार्यक्रम आपल्या प्रभागात आयोजित करण्यासाठी जरूर संपर्क करा.